5 सप्टेंबर 2024 रोजी शासन निर्णयानुसार बुलढाणा जिल्ह्यासाठी 593 लाख निधी जिल्हास्तरावर प्राप्त झालेला आहे. अद्याप तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकलेला नाही. प्रशासन हे शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे. शुभम राऊत आणि पवन गाढवे आम्ही 5 सप्टेंबर रोजी आमरण उपोषण केले होते, तरी सप्टेंबर 25 पर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील असे आश्वासन दिले होते. अद्याप शेतकऱ्यांचे खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत, म्हणून कृषी अधिकारी साहेब यांना परत एक निवेदन देऊन 30 तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर पैसे जमा झाले नाहीत तर प्रशासकीय इमारत समोर आम्ही आत्मदहन करू असा इशारा दिला.
आज 26/9/2024 रोजी आम्ही तालुका कृषी अधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आम्ही 5 सप्टेंबर रोजी महाडीबीटीच्या ज्या समस्या होत्या, सबसिडी रोखलेली होती, त्याच्यासाठी उपोषण केलेलं होतं. अद्याप यांनी आम्हाला आश्वासन दिलं की 25/9/2024पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल, पण ते अद्याप झालेलं नाही आहे. आम्ही इथं कृषी अधिकाऱ्याला निवेदन सादर केलेलं आहे की तुम्ही आमची शेतकऱ्याची फसवणूक केली, तुम्ही आश्वासन देऊनसुद्धा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अनुदान वितरित केलेलं नाही आहे. आम्ही तुम्हाला या निवेदनाच्या माध्यमातून इशारा देतो की येत्या 30 तारखेला आम्ही शासकीय इमारत समोर आत्मदहन करू आणि या सगळ्या गोष्टीला प्रशासन जबाबदार राहील. धन्यवाद.